Audio Jungle.
पृथ्वीराज पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा हिरक महोत्सवी वाढदिवस पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि शहरी तसंच ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांनी फळं, औषधं, दूध, भोजन, चारा वाटप करून साजरा केला. वॉर्ड नंबर 8मधील कुपवाड वृद्धाश्रमात प्रशांत देशमुख, भारती भगत, महावीर पाटील, बाळासाहेब माने, त्याचबरोबर कोंडिबा गोयकर, संजय पाटील, मनोज लांडगे, रुपेश मोकाशी, अमोल गडदे, विशाल सरगर, गजानन बिसले यांच्या हस्ते फळ वाटप करून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि संरक्षणाचा संदेश दिला. वॉर्ड नंबर 19मध्ये स्फूर्ती चौकात दारू नको दूध प्या या उपक्रमाअंतर्गत अजय देशमुख, अनिल पवार, राहुल जाधव, प्रकाश रावंत, संजय शिंदे, राजू पाटील, भालचंद्र कुमारमठ, सुधीर भगत, राजू होर्तीकर, प्रशांत पवार, अमित मुळीक, आरडे साहेब, महेश चव्हाण, महेश पाटील यांनी दूध वाटप करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. काल कडाक्याच्या थंडीत bus stand, civil Chowk, station Chowk, civil hospital, Rajwada Chowk, महापालिका एरिया या सार्वजनिक ठिकाणी थंडीत कुडकुडणाऱ्या अर्धवट झोपेतल्या लोकांच्या अंगावर मायेच्या नव्या चादरी पांघरण्याचं मानवतावादी काम सनी धोत्रे, समीर मुजावर, आशिष चौधरी, शुभम धोत्रे, मयूर सरोदे, सूरज धोत्रे, राकेश धोत्रे आणि वैभव माने यांनी केलं. वॉर्ड नंबर 11मधील तिरंगा कला आणि क्रीडा मंडळ तसंच पृथ्वीराज पाटील मित्रमंडळाच्या वतीनं AD Patil, Shrikant Sathe, Sajid Shaikh, Bablu Almel, Rajkumar Kalantre, Sanjay Sawant, Abhijit Chougule, Vijay Koli, Vishal Tupsondre यांनी सावली बेघर निवारा केंद्रात फळं, धामणी रस्ता इथल्या गोशाळा आणि पटेल चौक परिसरातल्या कोंडवाड्यातल्या मुक्या प्राण्यांना विजया पृथ्वीराज पाटील आणि कार्यकर्त्यांनी चारा वाटप केलं. आणि संजय नगरात सूर्यनगर, हडको कॉलनी, चिन्मय पार्क ते देवकुळे दवाखाना रस्ता स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी ऋतुराज पाटील, बिपिन कदम, प्राध्यापक ND Birnale, Hulyalkar मामा उपस्थित होते. मिरजेत आयुब, आसिफ आणि युसुफ निशाणदार, यासीन मुकादम, मलिक नायकवडी, अमीर शहापुरे यांनी रेल्वे स्थानक परिसर आणि शिकलगार गल्लीत भोजन किट वाटप केलं. बिसूर इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात गरजू रुग्णांसाठी औषधं देण्यात आली. यावेळी TD Patil sir, उद्योजक अनिल अण्णा पाटील, सोसायटी संचालक विजय पाटील, माजी उपसरपंच रामचंद्र पाटील नाना, विजय प्रतापराव पाटील, माजी उपसरपंच गजानन पाटील आबा, संपत बापू पाटील, शिरुभाऊ पाटील, बाळासाहेब पाटील, लक्ष्मण घारगे तात्या, राजाराम पाटील बापू, बापूसाहेब पाटील, विवेक पाटील, प्रथमेश पाटील हे उपस्थित होते.
सांगली विधानसभा क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी ग्रामीण आणि शहरी भागात ठिकठिकाणी पृथ्वीराज पाटील यांना डिजिटल फलकाद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.